पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार विकास शेठ भारती यांच्या शुभ हस्ते ही कुस्ती लावण्यात येत आहे. पैलवान कुस्तीचं नाव सांगा गावाचं. धामणगाव विरुद्ध चिखली. किती इनाम आहे? दोन हजार रुपयाची कुस्ती चालू आहे बघा मैदानामध्ये. कुस्ती सोडवली जाणार नाही. खाली बसा मुलांनो, पैलवानांनी खाली बसून घ्या, प्रेक्षकांना बघू द्या कार्यक्रम. लोक कशासाठी आलेले थांबले ती त्यांना बघू दे कुस्त्या.
इथं कॅमेरा
चला कुस्ती सोडवली पंचांनी, राहुल शेठने कुस्ती सोडवली. चला या ठिकाणी काकोबा यात्रा उत्सव कमिटीला दोन वर्ष झाला पंच म्हणून राहुल शेठ होले यांचं सहकार्य आहे.
नेला टाके तिकडे
पिंपळे विरुद्ध कुरुळी तीन हजार रुपये नावाची, चार हजार रुपये नावाची कुस्ती चालू आहे बघा.
हा, तू जरा मध्ये थांब ना, जा लांब नको जा, थांब इथं उमेदवारापाशी तेच पैसे तेच पैसे सगळ्यांना भेट, मित्रमंडळी भेटून सगळ्यांना.
रानावर बाबा लक्ष ठेवा, पंच लक्ष ठेवा, कुस्तीवर लक्ष ठेवा. या ठिकाणी बलडुवाचे पंच त्यांनी सुद्धा उत्कृष्ट काम या ठिकाणी या मैदानामध्ये चालवलंय. इथं आम्हाला काय दिसत नाही बरं का. पारनेर पारनेर विरुद्ध खेड दोन हजार रुपये नावाची कुस्ती चालू आहे. पंच यात्रा कमिटी जरा पहिलवान मागे सरा ना, आखाडा केवढा आहे छोटा, खाली बसवा पहिलवान, मागे सरा त्या फट्टीच्या.